मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की 2024 तुमच्यासाठी काय जाता जाता देऊन जात आहे ह्या टॅरो कार्ड रीडिंगच्या माध्यमातून. खूपच छान कार्ड निघलेत. तुम्हाला जाता जाता 2024 ना काय काय दिलं आहे आपण बघणार आहोत. सर्वप्रथम 2024 मध्ये तुम्हाला 2024 ना जाता जाता परिवाराचे संकेत दिलेले आहे की तुमचा परिवार इथून पुढं आनंदमय राहणार आहे. तुमच्या परिवारामध्ये सुख, समृद्धी, धन दौलत, ऐश्वर्य, चांगलं आरोग्य हे येण्याचे संकेत 2024 जाता जाता तुम्हाला देऊन जात आहे. हां, दुसरी गोष्ट, तुमच्या परिवारामधले किंवा तुमचे नातेसंबंधातले किंवा काही व्यक्ती आहेत की जे तुमच्यावर थोडंसं नॉर्मली जळतात, की जेणेकरून जेलसी फील करतात, त्यांच्यापासून तुम्हाला सावध राहण्याची आवश्यकता आहे. त्यांच्यापासून जर तुम्ही सावध जर राहिले तर नक्कीच तुमची ग्रोथ एखाद्या राजासारखी होणार आहे, एखाद्या राणीसारखी होणार आहे, लेडीज असेल तर बघणारे व्हिडिओसाठी. हां, जाता जाता तुम्हाला एक 2024 ह्या सण देऊन जाणार आहे की जे खूपच चांगल्या पद्धतीनं आहे, पण कुठंतरी पाल चुकचुकती कोणाच्या तरी अंतरी मनी, त्यामुळं तशा व्यक्तींपासून तुम्ही फक्त सावध राहो, हेच तुम्हाला हे टॅरो कार्ड सांगण्याचे प्रयत्न करत आहेत. ह्या टॅरोच्या माध्यमातून मी हा एक छोटासा संदेश तुम्हाला देऊ इच्छितोय. जय गुरुदेव.